आज आपण 8-10 दिवस टिकणारे अगदी खुसखुशीत मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तूप घालायचे आणि बारीक रवा घालून तो छान आपल्याला भाजून घ्यायचा. रवा कमी फ्लेमवरच भाजायचा. रवा चांगला असा भाजला गेला की यामध्ये आपल्याला ओलं नारळ घालायचे, साधारण पाववाटी एवढं, आणि दोन्ही एकत्र छान भाजून घ्यायचे. आता हे काढून बाजूला ठेवायचं. कढईमध्ये अर्धी वाटी साखर घ्यायची, त्यामध्ये साखर पूर्ण भिजेल एवढं पाणी घालायचं आणि कमी फ्लेमवरती आपल्याला साखरेचा एकतारी पाक तयार करायचा आहे. आता साखरेचा पाक तयार झाला की त्यामध्ये भाजलेला रवा घालायचा, वेलची पावडर घालून मिक्स करायचे, गॅस बंदच ठेवायचा, फक्त हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गार व्हायला ठेवायचे. मिश्रण थोडंसं घट्टसर झालं की एकदा याला मिक्स करून घ्यायचे आणि एकदम पटकन याचे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तर अतिशय मस्त असे मोदक तयार होतात, खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.